नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD न्यूज चॅनल. सोलापुरात जनता संघर्ष न्यूज चॅनलचा तिसरा वर्धापन दिन उत्साहात साजरा. दिनांक 23 नोव्हेंबर 2025 रोजी सोलापुरातील डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात जनता संघर्ष न्यूज चॅनलचा तिसरा वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमास श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे चेअरमन महेश इंगळे, माजी महापौर तथा ज्येष्ठ लेखिका नसीमा पठाण, दैनिक एकमतचे आवृत्ती प्रमुख संजय येऊलकर, पर्यावरण दूत मनोज देवकर आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाची सुरुवात महापुरुष विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमांना पुष्पांजली अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर आयोजक सिद्धार्थ भडकुंबे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित गीत सादर करून कार्यक्रमाला सुरुवात केली. यावेळी प्रास्ताविक संपादक सिद्धार्थ भडकुंबे यांनी केले. या प्रसंगी विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या गुणी व्यक्तींचा सन्मानचिन्ह, गुलाबपुष्प व रोप देऊन गौरव करण्यात आला. यावेळी युवा उद्योजक शिवानंद हत्तुरे, आदर्श सरपंच लक्ष्मी म्हाळाप्पा पुजारी, गुरववाडी, तालुका अक्कलकोट, आदर्श पत्रकार इक्बाल शेख, समाजसेवक अशफाक शेख, समाजसेवक अप्पासाहेब लंगोटे, आदर्श विमा प्रतिनिधी सचिन जोकारे, संगीतरत्न मयूर स्वामी, समाजसेवा दत्तात्रय छत्रे, आदर्श शिक्षक मल्लिकार्जुन देशमुख, समाजसेवक सर्पमित्र अनिल आलदर, आदर्श बँक व्यवस्थापक यल्लप्पा वग्गे, समाजसेविका उमा अकोलकर माळी, युवा पत्रकार ज्ञानेश्वर पाटील पुणे, आदर्श शिक्षक जब्बार शिकलगार, आदर्श अभियंता विजयकुमार चव्हाण ठाणे, माहिती अधिकार कार्यकर्ता श्रीकांत कोळी, आरोग्य सेवा डॉक्टर कीर्ती गोळवलकर, युवा उद्योजक यश खेडे, वैद्यकीय सेवा डॉक्टर निखिल क्षीरसागर, आदर्श महावितरण अभियंता मेघा शिवगुंडे, आदर्श मुख्याध्यापक औदुंबर बंडगर, समाजसेवा गंगाधर अप्पा पुजारी तेलगाव आदींचा यावेळी सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमादरम्यान गुरववाडीचे सुपुत्र व हैदराबाद येथे कार्यरत सॉफ्टवेअर इंजिनियर राहुल म्हाळाप्पा पुजारी यांचा यावेळी विशेष गौरव करण्यात आला. या प्रसंगी महेश शिंगळे, संजय येऊलकर, नसीमा पठाण, मनोज देवकर आदींनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमात संपादक अनिल शिराळकर, श्रीशैल चिंचोळकर, निर्मला गुरव, नितीन करजोळे, सीताराम गायकवाड, अक्षय बबलाद, कीर्तिपाल गायकवाड, संतोष मुगळी, माणिकप्रभू शिंदे तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर, पत्रकार व सामाजिक व्यक्ती मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक सिद्धार्थ भडकुंबे यांनी केले, तर आभार आशा सुतकर यांनी मानले. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.